कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामध्ये नवीन पूल बांधणीचं काम सुरू आहे. जवळपास दोन महिने उलटून गेले तरी या पुलाचं काम अद्यापही अर्धवट स्थितीत आहे. पुलाचं काम करणाऱ्या ठेकेदाराने ये जा करण्यासाठी पर्यायी मार्ग न सोडल्यामुळे बिरवाडी मच्छी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. याचा नाहक त्रास येथील स्थानिक व्यापाऱ्यांना सहन करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी बिरवाडी ग्रामस्थांनी अर्धवट अवस्थेत असलेल्या या पुलाचं काम त्वरित सुरू करा यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती. तर पुलाचं काम अर्धवट स्थितीत असल्यामुळे शाळकरी मुलांना देखील पुलाच्या साईडच्या कठड्यावरून प्रवास करावा लागत आहे. हा प्रवास करत असताना कठड्यावरून विद्यार्थी थेट नाल्यामध्ये पडून मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. पर्यायी मार्ग नसल्यामुळे या विद्यार्थ्यांना याच पुलावरून ये जा करावी लागत आहे. विद्यार्थ्यांचा हा प्रवास त्यांच्या जीवावर देखील बेतू शकतो. जर एखादी मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न आता बीरवाडीकर विचारत आहेत.